महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
शाळकरी मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये साधारणपणे टिफिन बॉक्स, वह्या, पुस्तक, कंपास बॉक्स आणि पाण्याची बाटली एवढंच पाहायला मिळत आहे. मात्र शालेय विद्यार्थिनीच्या बॅगेत असं काहीतरी पाहायला मिळालं जे बघून सर्वांनाच धक्का बसला आहे. शिक्षकांना तर अक्षरशः घाम फुटला आहे. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे, जे पाहून तुम्हालाही धक्का बसेल. मध्य प्रदेशच्या दतियातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. बडोनी स्कूलमध्ये इयत्ता दहावीत शिकत असणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या बॅगमधून तिला कसला तरी आवाज येत होता. याबद्दल तिने तिच्या शिक्षकांना सांगितलं. यानंतर शिक्षक ती बॅग घेऊन शाळाबाहेर गेले. आवाज येत असल्यामुळे त्यांनी बॅग उघडून पाहिली. त्यांना वह्या, पुस्तक याच्याऐवजी असं काही दिसलं जे पाहून त्यांना धक्का बसला. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक व्यक्ती शाळेची बॅग हातात घेऊन त्या बॅगची चेन उघडत आहे. ती चेन उघडल्यानंतर ती व्यक्ती आत डोकावून पाहते. बघता क्षणी ही बॅग फेकून देते. ती बॅग उलटी करून त्यातील वह्या, पुस्तकं बाहेर काढते. बॅग पूर्णपणे रिकामी करून ती बॅग उलटी करते आणि थोड्याच वेळात चक्क त्या रिकाम्या बॅगमधून साप बाहेर येतो. या बॅगेतून साप बाहेर पडताच फणा काढतो आणि तिथून पळून जातो. At Karan four B J P Twitter अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या घटनेची संपूर्ण माहिती पोस्टमध्ये देण्यात आली आहे. अनेक नेटकरी यावर आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. अनेक जण शिक्षकाच्या हिमतीचं कौतुक करत आहेत.